मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला खूप इगो असणारे व्यक्ती आपल्याला दिसतात, ज्याला अहंकारी व्यक्ती असं आपण म्हणत असतो किंवा बरेचदा आपण इगोइस्टसुद्धा असं म्हणतो. मित्रांनो, हे व्यक्ती अकडून राहतात, म्हणजे इतरांशी सामान्यपणे बोलत नाही. दुसरे जेव्हा बोलतील तेव्हाही थोडेसेच बोलण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, असे अहंकारी व्यक्ती कोण असतात, इगोइस्ट कोणते व्यक्ती असतात किंवा ज्यांच्यामध्ये इगो असतो, हे जास्त इगो असणारे कोणते व्यक्ती असतात? मित्रांनो, याचा जेव्हाही आपण शोध घेतो आणि वास्तविकता तपासतो तेव्हा एकच गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे ज्या व्यक्तींना आपला विकास साधण्यासाठी मेहनत करावी लागली नाही, ज्यांना कष्ट उपसावे लागले नाही, ज्यांना खूप सारी ताकद लावून मानसिक आणि शारीरिकरित्या संघर्ष करून मिळवावे लागले नाही, असे व्यक्ती जास्तीत जास्त अहंकारी आपल्याला असलेले दिसतात. पण ज्यांना संघर्ष करून आपला विकास साधावा लागला, आपले सर्व भविष्य हे संघर्षातून निर्माण करावे लागले, सर्व गोष्टी मिळवाव्या लागल्या त्या शारीरिक आणि मानसिक संघर्ष करून, कष्ट करून, मित्रांनो, असे व्यक्ती कधीही अहंकारी असत नाही, असे व्यक्ती कधीही इगोइस्ट असत नाही, असे व्यक्ती आणि यांच्यामध्ये कधीही इगो हा जास्तीत जास्त राहत नाही. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.